जास्तीत जास्त फुगे फुगवायचे आहे आणि त्याला गाठ बांधायची आहे. जास्तीत जास्त फुगे फुगवून त्याला गाठ बांधायची आहे. वेळ आहे फक्त चाळीस सेकंद. मोठ्यात मोठे फुगे फुगवायचे आहे, मोठ्यात मोठे फुगे फुगवायचे, त्याला गाठही बांधायची आहे. अरुण भाऊ, तुम्ही लक्ष द्यायचे आहे. फुगा जर फुटला तर मार्क्स मिळणार आहे. चाळीस सेकंद फक्त आहे, फक्त चाळीस सेकंद आहे. जास्तीत जास्त फुगे जे आहे ते फुगवायचे आहे.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
अरुण भाऊ लक्ष दे. अरुण भाऊ, चाळीस सेकंद आहे. चाळीस सेकंदामध्ये जास्तीत जास्त फुगे फुगवून त्याला गाठ बांधायची आहे. चाळीस सेकंद, प्रत्येक फुग्याला मिळेल दहा गुण. फक्त काही सेकंद उरले आहे, फक्त काही सेकंद. प्रत्येक फुग्यासाठी मिळेल दहा गुण. फुगा सांभाळून ठेवायचा आहे. फुगा फुटला तर मार्क्स मिळणार नाही. फक्त काही सेकंद उरले आहे.
दहा, नऊ, आठ, सात, सहा.
दहा सेकंद उरले आहे. सात सेकंद.